काळ्या वाटणातील भरलेलं वांगं, कडक बाजरीची भाकरी आणि सोबत ओला कांदा असा गावरान बेत असेल तर याच्यासारखा दुसरा आनंद नाही. चला तर मग बघायचं का आपण गावरान पद्धतीनं काळ्या वाटणातील वांगं कसं बनवायचं ते. यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊ. यासाठी मी येथे एक चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, चार तुकडे हिरव्या मिरचीचे, सात आठ लसूण पाकळ्या, एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा मटण मसाला, एक दीड चमचा काळं तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा तुकडा सुक्या खोबऱ्याचा, थोडीशी कोथिंबीर आणि एक कांदा मी या पद्धतीनं फोडून घेतलेला आहे आणि चार ते पाच काटेरी वांगी घेतलेली आहेत. आपल्याला येथे कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. याच्यासाठी मी गॅसवरती जाळी ठेवून त्याच्यावरती हा कांदा आणि खोबऱ्याचा तुकडा ठेवून तो आता मी भाजून घेत आहे. आपल्याला हे अगदी काळं पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी खोबरं पडदिशी भाजलं जातं. हे बघा, पेट लगेच घेतं. असं काळं झालं की आपल्याला काढून घ्यायचं आहे. इतपत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं हा कांदासुद्धा आता आपल्याला काळा पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं जेणेकरून सगळ्या बाजूने हा कांदा भाजला जाईल. तेव्हा आपला छान कांदा आता भाजत आला आहे. आपण आता हा काढून घेऊ. मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये लसूण पाकळ्या, आल्याचा एक तुकडा, हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेलं खोबरं आणि कांदा मी घालत आहे. आणि यामध्येच इथे मी हा मटण मसाला, बिर्याणी मसाला, काळं तिखट, हळद, मीठ हे घालून याचं पाणी न घालता जाडं भरडं वाटण तयार करून घेणार आहे. आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तोही आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यासाठी मी हा शेंगदाण्याचा कूट या मसाल्यामध्ये घालून पुन्हा एकदा मिक्सर एक वेळ फिरवून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाऐवजी शेंगदाणे घेतले तर ते वाटणाबरोबर वाटले तरीही चालतील. आता मी ही काटेरी वांगी या पद्धतीनं कट करून घेतलेले आहेत. एका वांग्याचे साधारण पाच ते सहा भाग करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी हा आता मसाला भरून घेत आहे.
हे पहा, अशा पद्धतीनं आपण ही सगळी वांगी आता मसाल्याने भरून घेऊ. या ठिकाणी आपला एवढा मसाला उरलेला आहे आणि आपली वांगी आता सगळी मसाला भरून तयार झाली आहेत. कढईमध्ये मी इथे पाच ते सहा चमचे तेल घेतलेले आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता, थोडासा हिंग घातलेला आहे आणि याच्यामध्ये मी हा आता उरलेला मसाला घालून घेत आहे. आपल्याला हा मसाला आता तेलामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. अगदी छान परतून घ्यायचा. मसाला चांगला परतल्यानंतर मी याच्यामध्ये ही भरलेली वांगी घालून घेत आहे. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालत आहे. आपल्याला ही वांगी आता छान शिजवून घ्यायची आहेत. यासाठी मी आणखीन थोडं पाणी वाढवत आहे आणि झाकण ठेवून एक पंधरा मिनटं ही वांगी आता छान शिजवून घेणार आहे. अगदी पंधरा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपली वांगी जवळपास शिजली गेली आहेत. वरून थोडी मी आता कोथिंबीर घालत आहे आणि आपण एकदा चेक करून घेऊ वांगे शिजलं आहे का ते. हे बघा, छान वांगी शिजली गेली आहेत आणि आपली भाजी आता तयार झाली आहे. ही आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.